आज आपण बनवते अतिशय नाविन्यपूर्ण अशी recipe, साबुदाण्याचे वडे आणि त्यामध्ये मी यूज केलेला आहे बीट. 2 वाट्या इथे भिजलेले साबुदाणे घेतलेले आहेत. साबुदाणे 3 तास भिजत ठेवायचे आहेत. 1 वाटी साबुदाणा फुलून हा 2 वाटी होतो. 2 उकडलेले बटाटे आहेत, उकडलेला बीट आहे, 5 ते 6 टेबलस्पून शेंगदाण्याचं कूट आहे, हिरव्या मिरचीचा जिरं घालून ठेचा आहे आणि कोथिंबीर आहे. आता उपवासाला जर तुम्ही कोथिंबीर खात नसाल, जिरं खात नसाल तर ते तुम्ही अवॉइड करू शकता. जो बीट घेतलेला आहे त्याला आधी मी शिजवून घेतलं होतं, सालं काढून घेतली होती, किसून घेतलेला आहे. बटाटेसुद्धा उकडल्यानंतर सालं काढून आपल्याला किसून घ्यायचं आहे. जर बटाटे किसून घेतले ना तर वडे अतिशय छान असे थापता येतात आणि मध्ये मध्ये त्याचे दाणे लागत नाहीत. मिरची साधारण 4 ते 5 मिरच्या घेतल्या आहेत आणि जिरं घालून मिक्सरला याचं फिरून घेतलेलं आहे. भरपूर कोथिंबीर, जर तुम्ही जिरं खात नसाल, उपवासाला कोथिंबीर खात नसाल तर ते तुम्ही अवॉइड करू शकतात. चवीप्रमाणे सेंधा नमक घातलेला आहे, 1 टीस्पून साखर आहे, शेंगदाण्याचं कूट आहे आणि हे भिजलेले साबुदाणे आहेत. सगळं नीट आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. साबुदाणे हा चांगला भिजणं खूप जास्त गरजेचं आहे. स्वच्छ धुवून जर तुम्ही थोड्याशा पाण्यामध्ये साबुदाणे भिजत टाकलेत तर 2 तासामध्ये साबुदाणे एकदम छान फुलतात. साबुदाणा छान फुलला असेल ना तर साबुदाण्याचे वडे हे अप्रतिम होतात. सुरुवातीला हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स झाल्यानंतर आपण याचे वडे थापणार आहोत. बघा किती अप्रतिम रंग आलेला आहे बीटामुळे. उपवासासाठी बीट हा खाल्ला जातो. तुम्हाला नसेल खायचा तर तुम्ही ही सेम recipe विदाऊट बीटसुद्धा करू शकतात. हे रेग्युलर साबुदाण्याचे वडे आहेत, फक्त त्याच्यामध्ये मी बीट घातलेला आहे. आता याचे आपल्याला वडे थापायचे आहेत. वडे थापण्यासाठी थोडंसं जर हाताला पाण्याचा हात घेतला ना तर वडे हे मस्त थापले जातात. खूप जास्त पातळ वडे थापायचे नाही आहेत. खूप जास्त पातळ जर वडे थापलेत तर तेल खूप जास्त शोषतात आणि खूप जास्त जर जाडे केलेत तर ते आतपर्यंत क्रिस्पी क्रंची नाही होत. तर मीडियम साईजवरती असे हे वडे थापून घ्या. या पूर्ण रेसिपीपासून माझे 15 वडे तयार झाले होते. साधारणतः 3 ते 4 जणांच्या सर्विंगसाठी सकाळच्या नाश्त्यासाठी हे वडे इनफ आहेत. आता तुम्ही किती खातात, किती सर्विंग करतात हे त्याच्यावरती अवलंबून आहे. सगळे वडे जर एका साईजचे असतील ना तर दिसायला खूप छान दिसतं. प्रत्येक वेळी थोडासा पाण्याचा हात घेतला तर वडे थापणे खूप सोपं जातं. असे मस्त गुलाबी रंगाचे हे वडे माझे तयार झालेले आहेत. बाजूला तेलसुद्धा मी तापत ठेवलं होतं. सुरुवातीला मीडियम आचेवरती तेल तापून घ्यायचं आहे. तेल तापून झाल्यानंतर मीडियम आचेवरतीच आपल्याला हे वडे सगळे तळून घ्यायचे आहेत. मी इथे उपवासासाठी केले होते, त्याच्यामुळे शेंगदाण्याचं तेल वापरलं होतं. आता तुम्ही उपवासासाठी जर साजूक तुपात तळले तरीसुद्धा चालतील.
मीडियम आचेवरतीच तळणं गरजेचं आहे, नाहीतर मंद आचेवरती तळलेत तर हे साबुदाणे खूप जास्त तेल पितात. अप्रतिम चवीचे असे हे बीटरूटचे साबुदाण्याचे वडे आपले तयार झालेले आहेत. फक्त एक टीप देईल की जेव्हा तुम्ही कढईमध्ये तळणार असाल त्याला भरपूर वडे कढईत नका सोडू, जितके मावतील 4-5 तितकेच सोडा. अप्रतिम चवीचे असे हे वडे लागतात. लक्षात घ्या, मीडियम आचेवरतीच वडे तळणं हे गरजेचं आहे. आता मस्तपैकी बीटरूटची एक चटणी बनवूया. यासाठी मी फक्त अर्धा शिजलेला बीटरूट वापरला होता. खूप जास्त मोठा बीटरूट असेल तर त्याचा अर्धाच वापरायचा आहे. त्याच्यामध्ये अर्धा वाटी मी ओलं खोबरं घातलेलं आहे, कोथिंबीर घातली आहे, हिरवी मिरची, जिरं, मीठ चवीपुरतं ह्याच्यामध्ये मी ॲड केलं होतं. थोडंसं साखर, साखर ऑप्शनल आहे, नसेल आवडत स्किप केली तरीसुद्धा चालेल. थोडंसं पाणी घातलं होतं आणि सगळं मिक्सरला ग्राइंड केलं होतं. अप्रतिम चवीची अशी ही बीटरूटची चटणी तयार झाली आहे. बघा किती अप्रतिम असा हा रंग चटणीचा आलेला आहे. ही नुसती चटणी तुम्ही खाऊ शकता, हवी असेल तर वरतून मस्त तुपाची फोडणीसुद्धा देऊ शकतात. तयार झालेत साबुदाण्याचे वडे, ते सुद्धा बीटरूट घालून. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की कमेंट करून सांगा की ही आजची recipe तुम्हाला कशी वाटलेली आहे. साधारणतः 2 ते 3 तास हे वडे छान राहतात, त्याच्यानंतर हे वडे नरम पडतात. उपवासासाठी खाणार असाल तर गरम गरम लगेच खा. तयार झालेत मस्त अप्रतिम आपले असे हे वडे. एक वडा मुद्दामून तुम्हाला तोडून दाखवला की आतून पण किती मस्त त्याचा हा गुलाबी रंग आलेला आहे. मी कायम हे वडे चटणी आणि दह्याबरोबर सर्व करते. तुम्हाला कशावर खायला आवडतं हे नक्की मला कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर अशाच नवीन नवीन रेसिपीसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.